अजित पवारांकडून कृषी खात्याची ऑफर होती असा मोठा दावा मंत्री Chhagan Bhujbal यांनी केलाय. अजित पवारांकडून कृषी खात्याची ऑफर होती, अजित पवारांनी कृषी मंत्रिपदाची ऑफर दिलेली होती असा दावा मंत्री Chhagan Bhujbal यांनी केलेला आहे. तर कोकाटे वादामध्ये सापडलेले होते, रमी खेळतानाचा त्यांचा व्हिडिओ समोर आलेला होता आणि त्यानंतर मंत्रिमंडळामध्ये खांदेपालट होणार अशी जोरदार चर्चा सुरू झालेली होती आणि अजित पवारांनी कृषी खात्याची ऑफर दिलेली होती असा मोठा दावा मंत्री Chhagan Bhujbal यांनी केलेला आहे.
प्रथमतः BJP Shinde यांच्याबरोबर त्यावेळेला मला अजितदादांनी सुद्धा जे आहे जी खाती वाटायला आली होती, फायनान्स त्यांच्याकडे घेतल्यानंतर बाकीची खाती माझ्यापुढे ठेवली आणि तुम्हाला पाहिजे ते खातं घ्या. तर त्यावेळी मी जेव्हा चर्चा करत होतो त्यांनी मला खूप आग्रह केला की खातं मोठं आहे, चांगलं आहे, घ्या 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 घ्या. खूप आग्रह त्यांनी माझ्यासाठी. पण माझं मत असं होतं की ज्याचं बालपणापासून जो ग्रामीण भागामध्ये राहिलेला आहे, शेतकऱ्यांबरोबर राहिलेला आहे, त्याला त्याची जास्त माहिती आहे, काय त्यांच्याकडे ते खातं गेलं पाहिजे.
तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी योगेश खरे. योगेशजी, आपण पाहतोय कोकाटे यांच्या आता खाते बदलानंतर Chhagan Bhujbal यांनी हा दावा केलेला आहे, कसं पाहायचं याकडे?
कृषी मंत्री हे पद गेल्या 10 वर्षापासून नेहमीच वादात राहिलेलं आहे. जे कृषी मंत्री झाले त्यांनी ते पद नंतर सोडलं आणि बऱ्याच ठिकाणी वाद पण निर्माण झाले. त्यामुळे छगन भुजबळांसारखा ज्येष्ठ मंत्री हा हे खातं समर्थपणे सांभाळू शकला असता, म्हणूनच Ajit Pawar यांनी त्यांना ऑफर दिली असावी. मात्र Chhagan Bhujbal यांचं वय बघता त्यांच्याकडून ही पळापळ होणं शक्य नाही आणि त्याचबरोबर कृषी मंत्री पदाच्या जबाबदारी तितक्याच मोठ्या आहेत, त्यामुळे त्यांनी कदाचित या पदाला नाकारलं असावं. मात्र एकूणच हे पद नाशिकमध्ये राहावं ही इच्छा अजित पवारांची होती यामध्ये दिसून येत आहे, कारण की नाशिक हा शेतकऱ्यांचा जिल्हा आहे. आता जे घडलं ते झालं, मात्र वाद आता शमलेला आहे असं म्हणत छगन भुजबळांनी यावर पडदा टाकलाय आणि माणिकराव कोकाटे आता याबाबत काय बोलतात याकडे आता सर्वांचं लक्ष राहिलं.
अगदी धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.